असलेल्या mhahableshwar पाचगणी परिसरात रोज हजारो पर्यटक येत असतात. mhahableshwar हे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेले असून एकेकाळी ब्रिटिशकालीन मुंबईची उन्हाळी राजधानी म्हणून देखील ओळखले जात होते. हे ठिकाण हिरवेगार निसर्गरम्यता, धबधबे, ऑथर सेट, वेण्णा लेक आणि कृष्णा नदीचे उगमस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. जुने mhahableshwar मंदिरासाठी आणि नवीन mhahableshwar पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. समुद्रसपाटीपासून 4500 फूट उंचीवर असल्याने त्या ठिकाणी आल्हाददायक हवामान असते. ब्रिटिशकालीन वास्तू आणि जुन्या मुंबई प्रांताची उन्हाळी राजधानी म्हणून महाबळेश्वरची ओळख आहे. या ठिकाणी वेण्णा लेक बोटिंगसाठी प्रसिद्ध असून निसर्गरम्य तलाव याच महाबळेश्वरमध्ये आहेत. शनिवार रविवार सुट्टी असल्याने पुणे, मुंबईसह परराज्यातून अनेक पर्यटक येथे येत असतात. अशाच पद्धतीने satara newsच्या माध्यमातून प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले यांनी पुण्याच्या पर्यटकांशी संवाद साधला. त्यांच्या साताऱ्याच्या पर्यटनाबद्दलच्या भावना जाणून घेतल्या. आदित्य कुलकर्णी आणि शशिकांत सहाणे या मित्रांनी साताऱ्यातील निसर्गरम्य वातावरणातील अनुभव सांगितले.
दिवस कशा पद्धतीनं एक पर्यावरणाचा एक विषय आपण बघितला तरी देशातून किंवा परदेशातून किंवा जगातूनच एकंदरीत तिथं पर्यटन येत असतात. पर्यटकाच्या साधनं इथं उपलब्ध आहेत. आणि एकंदरीत कोणता पॉईंट तुम्हाला भावलाय, काय सांगाल याबद्दल?
साताऱ्यामध्ये जर म्हणलं तर मग पॅलेस आहे जो खरंच बघण्यासारखा खूप सुंदर आहे. लांबून लांबून लोक येतात त्यामध्ये आणि त्याचं पूर्वीपासून तर खूप सारा मस्त असा इतिहास आहे. आणि खरं तर बाहेरच्या लोकांना असो किंवा महाराष्ट्रातले असो, आपल्या लोकांना असतं की हे जे काय म्हणतात हिस्ट्री, इतिहास हा एक्सप्लोर करायला आवडतो. त्यातलं जर कधी दुसरं म्हणलं तर kaas पठार, तो सुद्धा जर कधी निसर्गरित्या बघण्यासारखा असेल, मनाला शांती किंवा असं पीसफुल जागा बघायची असेल तर मी प्रेफर करतो की kaas पठार सारखं. आणि हे आम्हाला इथे खूप छान वाटतं.
आता पलीकडे गेला तर रायगड जिल्हा चालू होतोय, आपण पोलादपूरचा घाट उतरला की किंवा प्रतापगड आहे, तर कशा पद्धतीने प्रतापगडचं सौंदर्य किंवा काय सांगाल ऐतिहासिक भूमी काय सांगाल?
प्रतापगडचं म्हणलं तर आपल्या चौथीच्या इतिहासात सुद्धा शिवाजी महाराजांचा जो इतिहास सांगितला जातो त्यामधला एक महत्वाचा चॅप्टर म्हणला तर हा प्रतापगड. आणि प्रतापगड हा महाराष्ट्रासाठी दिलेला एक मानाचा तुरा आहे. जसं म्हणता येईल की ह्यामध्ये अफजल खान सारखे किंवा जे बाहेरचे आलेले राजवटीचे लोक आहेत त्यांचा तिथं जो काय म्हणता येईल की शिवाजी महाराजांनी जसा सडेतोड केला, जसं त्यांना अद्दल घडवली, हा इतिहास आपल्या नवीन येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे. आणि हे म्हणतात ना की जे गुण आपल्या महाराष्ट्रात दिले जातात, जे संस्कार दिले जातात, त्याची सुरुवात जर म्हणली तर इथून.
आता सातारकरांबद्दल एक दोन शब्दात काय सांगाल?
सातारकर म्हणजे काय म्हणता येईल की खूप मनाने भावलेले आणि खूप छान लोक, जे एकमेकांशी जिव्हाळा लावतात, एकमेकांना जेवढं प्रेम करतात. मला नाही वाटत की जेवढं साताऱ्यामध्ये लोकांचे छान असे स्वभाव आहेत किंवा जे एकमेकांना अटॅच करण्याची, एकमेकांना जोडून घेण्याची जी वृत्ती आहे ती महाराष्ट्रामध्ये खरंच सातारकर लोक.
तुम्ही एक पर्यटन स्थळ आहे आणि महत्वाचं थंड हवेचं ठिकाण जे राज्यात आणि जगातून इथं लोक येत आहेत, तर तुम्ही पुण्यावरून एक धकाधकीच्या जीवनातून तुम्ही इकडे आलात, तर काय भावना आहेत आणि 2 दिवस कसं तुम्ही एन्जॉय केलाय?
खरं म्हणलं तर आम्ही काल परवा आलो होतो, ठीक आहे. तर येऊन इकडं खूप खूप छान वाटलं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तर इकडं आलं असं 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 वाटतं की इकडंच राहून जावं. इकडं मजा पण येते आणि जरी असे मित्र असले ना सोबत, अरे मजाच मजा.
बरं, आता तुम्हाला इथला कोणता पॉईंट भावला, काय सांगाल त्याबद्दल?
खरा point. कोणत्या पॉईंटला गेलो होता पहिले?
काकांना माझं नाव माहिती.
Elephant point.
हा, एलिफंट पॉईंट. तो पॉईंट मस्त होता, आम्ही मस्त फोटो काढले. ठीक आहे.
Monkey point.
हा, मंकी पॉईंट पण होता, तिथं पण भारी भारी फोटो काढले. आणि त्याच्यामध्ये पण आमचे काय म्हणते खायचे पुढे वगैरे घेऊन गेले, त्यामध्ये पण मजा आली, काही विषय नाही. आणि आता इथं आलो, इथलं वातावरण एकदम मस्त भारी. आता इकडं तिकडे गेलो मस्त आम्ही, ती बोट एक खरं म्हणलं तर आम्ही तर टाकराटाकरी खेळल्या, त्याच्यामध्ये मज्जा आली.
हा हा
त्याच्यात तो मित्र होते सोबत.
सातारकरांचं प्रेम कशा पद्धतीने मिळतंय? आता तुम्ही 2 दिवस सातारमध्ये आहात, कशा पद्धतीने वातावरण, काय सांगाल?
सातारकर म्हणजे ना, त्यात मी खरं सांगतो, सातारकरांचं मला एक गोष्ट आवडते, त्यांची बोलण्याची.
येस.
हा हा
ते मला एकदम खूप भारी आवडतं त्यांची बोलण्याची. मला माहित नाही आता ते आता आठवत नाही मला, पण मला बोलणं खूप आवडतं आणि त्यांचं प्रेम म्हणजे खूप खूप भेटतं. आणि तुमच्याकडून पण खूप सारा प्रेम भेटतं, तुम्ही पण सातारकर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.